धडक बेधडक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या प्रचार रणधुमाळीनं प्रचंड वेग घेतलेला आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. तर आपल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत. राजकारणात असं म्हटलं जातं की मोदींची सभा झाल्यानंतर वातावरण बदलतं, तर त्याचप्रमाणे शरद पवारांनी एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघात मुक्काम केला तर तिथलं एक हवा बदलते. परंतु नेमकं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधली हवा काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत उस्मानाबाद अर्थात धाराशिव तालुक्यातील ढोकी येथील चौकामध्ये. बघूया जनतेला काय वाटतं, मोदीच्या सभेनंतर वातावरण बदलले का शरद पवारांच्या मुक्कामानंतर हवा बदलली, जाणून घेऊया. काय नाव आहे? नाव सांगा की. कुठून आला? कुठून आला? नाव सांगा. लातूरून आला का? गाव तुमचं गुरुडाकोला आहे का? लातूर मतदारसंघ. उस्मानाबादचं वातावरण काय वाटतंय? कोण खासदार होईल काय? उस्मानाबादमध्ये कोण खासदार होईल वाटतंय? काय म्हणताय? उस्मानाबादमध्ये खासदार कोण होईल वाटतंय? अर्चना पाटील का ओमराजे? माहित नाही. काल मोदी साहेबांची सभा झाली, काय वातावरणात काय बदल वाटतो?
होईल.
काय कोण होईल खासदार?
खासदार
मोदी साहेबांच्या सभेचा काय फरक?
फरक कसा पडणार? पहिलाच माणूस वन मॅन शो आहे.
मोदी साहेबांनी आपल्या धाराशिव जिल्ह्याविषयी काय बोलले का?
मी नव्हतो गेलो सभेला. ती काय बोलणार आहे? आणि त्याला धाराशिवचं काय माहित? जेवढं निंबाळकर साहेबाला माहित आहे, ओमराजाला माहित आहे, तेवढं त्याला काय माहित आहे?
काल
टाटा वडीला त्यानं ओमराजे.
अर्चना पाटील तर
काय कसं आहे, वारा आहे, माणूस सर्वसामान्य आहे, माणसापर्यंत पोचतोय.
बघू दुसरे काय बघू दुसरे काय म्हणतात आपण. काका नमस्ते, काय करताय?
चालू आहे केला बी कारण
काय म्हणताय राजकारण?
राजकारण काय आपल्याला तेवढं माहित नाही.
काल मोदी सभा झाली, वातावरण बदलतंय म्हणते ते.
नाही, आपण सभाला गेला नाही. इथं कसं आपलं पोटा माग
कोण खासदार कोण होईल वाटतं?
ओमराजा होईल बघ.
अर्चनाताई
काय सांगता येत.
काय चालतंय? काय म्हणताय राजकीय वातावरण? माहित नाही. कुठून आलो? तुम्ही सांगा.
काय म्हणतो आपण? काय म्हणतो वातावरण
फरक पडायचं का मग?
बरं आहे कोणाला? मोदी सभेला काय फरक?
काय फरक आपलं गेले
ओमराजे किती निवडून
देवाला माहिती.
अंदाज
काय सांगू शकत नाही,
अंदाज आणि लय घासून निवडून काय म्हणतो
सांगू शकत नाही. आता नाही नाही बरोबर खास मुरुडमध्ये तर पहिल्यांदा नंबर एक भाषण केले त्यांनी. मुरुडमध्ये काय भाषण कुठलं
मुरुडला कसं काय? मुरुड तर येत नाही
काय मुरुडला होती काय सभा? भाषण तिथंच केले.
लातूर लोकसभेत आहे. बघू अजून दुसरं कोण काय म्हणतात.
बोलले का पैसे
काल मोदी सभा झाली, काय फरक पडत का राजकारणात? कोण होईल खासदार?
मोदी
खासदार ओमराजे होईल का अर्चना पाटील? आपण मोदीचा तू ओमराजे मोदीकडे नाही गेला, अर्चना पाटील आहे मोदीकडे.
मोदी तर दोघांचे आहे आम्ही दोघांचे आहे ना.
हा हा मग आता अर्चना पाटील खासदार होईल का ओमराजे?
ओमराजे होईल आता.
ओमराजे होईल. मग मोदी सभेला काय फरक?
आता त्याचं पुढचं कोणी काय सांगणार?
आणि मोदीनं सभेत काय बोललं नाही आपल्या जिल्ह्याविषयी काय
काय काय आहे ते आलेलं नाही.
नाही का? मामा काय वाटतं, काय कसं आहे राजकारण?
राजकारणात तुम्हाला सांगतो, ओमराजेच येणार. मोदीनं आतापर्यंत बैलाचा नांगर तरी शेतकऱ्यावर आता ती जर पुढं आलं हा
अगदी बरोबर आहे, तेच बरोबर.
हा
तर गाढवाचाच नांगर शेतकऱ्यावर फिरवेल.
त्यासारखा खोटा माणूसच नाही.
आणि कुठला माल आहे बिगर जीएसटीचा? अहो साधा देवळात नारळ फोडायचा ती तरी जीएसटी मुक्त आहे का? तुम्ही कापड घेता, कापडाच्या दुकानदारात गेला, पाच हजाराचं दहा हजाराचं बिल झालं, त्याच्यावर जीएसटीचं बिल येतं का? गोड तेल आहे, गोड तेल तरी आहे बिगर जीएसटीचं. हा बरं, शेतकऱ्याला एक आहे, आता मीच शेतकरी, तुम्हाला सांगतो. माझं एका पिकात सहा लाखाचं नुकसान आहे. सोयाबीन साडेतीनशे क्विंटल सहाच हजार भाव झाला, तर सहा लाखाचं नुकसान. त्यात मोदीला कशासाठी मतदान करायचं?
मग हे मोदी एवढं कसं म्हणतं आपकी बार चारशे पार, कशा जीवावर एवढं?
अहो ते कसं आहे, गप्पा मारणार पंतप्रधान.
खोटा त्यासारखा खोटा माणूस देशात जन्मलेला नाही.
देशात माझ्या माहितीनं असला मूर्ख पंतप्रधान लाभलाच ना.
देशात आज
आणि ते राहुल गांधी तर म्हणतात की ते आता संपत्ती जप्त करणार.
अहो ते राहुल गांधीचं तुम्ही जाहीरनामा वाचा, त्यानं त्या जाहीरनाम्यात काय काय दिलंय ती पूर्ण समजून घ्या. सगळा जाहीरनामा तिचा आहे की शेतकऱ्याबद्दल, गोरगरिबाबद्दल, प्रत्येकाबद्दल, प्रत्येक समाजाला त्यानं हातात धरलं.
आणि ड्रायव्हर बद्दल बी, ड्रायव्हर बद्दल बी आमचं.
हा आता त्यानं पंधरा लाख सगळ्याला तिथं चौदाला घोषणा केली की पंधरा लाख रुपये सगळ्याच्या खात्यात टाकते.
खानदानी माणूस आहे राहुल राहुल गांधी.
टाकते का?
हा, उलट एक विचार करा, शेतकरी दोन हजार देत आणि
देते पाचशे रुपये महिन्याला.
बरोबर आहे.
शेतकऱ्याचा कुठं किती उपटायला? हा, ह्याला कशासाठी निवडून द्यायचं? उमेदवार कोणी असो, मोदी सारख्या मूर्ख पंतप्रधानाला जी साथ येते त्यांना जनतेने पाडायलाच पाहिजे.
हा,
मामा काय म्हणतात, तुमचं काय मत?
हे काय पाटील म्हणले तीच बरोबर आहे.
काय बरोबर सांगा तुम्ही, सांगा तुम्हाला काय वाटतं?
नाही, आज जीएसटी बघितलं तर पूर्ण तुमच्या अम, खाद्यपदार्थापासून पुऱ्या म्हणजे गोष्टीपासून जीएसटी आहे.
ए, इकडे
आणि देणं उगाच मुसळाचं आहे आणि येणं मुसळाचं.
इकडे तिथे
समजा म्हणजे आज समजा म्हणजे पाचशे रुपये दिलेले दाखली येते, ती चार महिन्याला का देते ती?
इकडे पुढं आहो. कोण येणार ते सांगा आम्हाला. बातमी आहे तुम्हाला. कोण ओमराजे पाहिजे का मोदी पाहिजे?
पाचशे रुपये द्यायचं महिन्याला.
आपण ते राज्य सरकार तर म्हणतं तुम्हाला अनुदान दिलं,
हा हा काय नाही काय नाही
कसलं का काय अनुदान दिलं आज तुमचं?
दुष्काळी अनुदान दिलं, पीक विमा एक रुपयात दिला.
नाही नाही, आज शेतकरीचं बघितलं तर समजा कुणाचं दहा दहा लिटर, कुणाचं वीस लिटर, कुणाचं पन्नास लिटर दूध आहे.
अहो, अनुदान देऊ नका, पीक विमा सुद्धा देऊ नका,
आज ते दूध
बस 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 बरोबर आहे.
फक्त शेतकऱ्याला त्या मालाचा भाव द्या फक्त.
जी चाळीस रुपये जायचे ते कुठं बावीस तेवीस रुपये चाललंय. प्रत्यक्षात रोज त्याचं हजार हजार रुपयाचं नुकसान आहे शेतकऱ्याचं त्या दूध उत्पादकाचं.
बस बस काही लोक
हॅलो,
आणि ती पाचशे रुपये दिलेलं दाखवतोय, चार महिन्याला देतोय पाचशे रुपये देतोय आणि लाज वाटाय म्हणून चार महिन्याचं साठवून एकदम दोन हजार रुपये देतोय.
हा
हे कुठेतरी ही प्रत्येकाला कळालेलं आहे. माणूस उगाच दुर्लक्षित होता, चलत चलत म्हणजे अं, हे करायचा, दुर्लक्ष व्हायचं, पण आता पुऱ्या लोकांच्या ध्यानात आलेलं आहे की काय चाललेलं आहे.
ए शेतकरी इकडे की.
राहुल गांधी म्हणतात तर तो ओरिजिनल आहे, खानदानी आहे, बोलन तसं वागणं वागते.
बरोबर आहे,
आम्ही सुद्धा विरोध केलेला आहे त्यांचा, परंतु जर
बरोबर आहे, बरोबर.
देशावर कर्ज किती आता केलं काँग्रेसच्या काळात तुम्हाला सांगतो छप्पन कोटी लाख कोटी कर्ज होत.
बघितलं तर
आता दहा वर्षात दोन लक्ष दहा हजार कोटी एवढं कर्ज, लक्ष कोटी.
एकशे पंचावन्न लक्ष एकशे पंचावन्न लक्ष
पण जगात नंबर एकचा नंबर तीनची अर्थव्यवस्था
काय जगात नुसतं
चुकीचं आहे.
करायची.
भाषणात हो, खरंच जनतेला पाठवा.
पसंत भाग्या शेतकऱ्यासारखा विकास आहे ही.
मी काय म्हणतो, बरं देशातल्या
देशाचा पसंत भाग्या जास्त आहे.
ए दादा दादा
किती कंपन्या विकल्यात? विमान कंपन्या विकल्यात, विमानतळ विकलेत, ऑइल इंडियन ऑइल सारख्या काही सोडल्या, तर बाकीचे तुम्हाला सांगतो पेट्रोलियम एजन्सी विकल्यात, किती विकल्यात? काय करायला विकास? हा, अहो मी काय म्हणतो, आलं तर आमचं दुर्भाग्य, गाढवाचा नांगर फिरवील हो.
मोदी सरकार येत नाही म्हणतात. मामा काय वाटतंय?
बोल बोल बा.
कुठून आला?
हा धोकी धोकी.
इथे युपीचे बोला
हा,
बरं, काय वाटतं राजकारण हवा आता सध्या?
कोण येणार?
हवा काय नाही.
कोण येणार खासदार?
खासदार होय.
कोण येईल वाटतं?
मोदी सोडून दुसरं कोणी गेली?
मोदी सोडून
मला काय
कोण येणार
आपल्या जिल्ह्यातलं
हा,
आपल्या जिल्ह्यातलं कोण कोण आहे?
आपल्या जिल्ह्यातला खासदार कोण होईल?
आमच्या जिल्ह्यात नाही ओमराजे नाही.
राईट, हा तेच म्हणत होतं आम्हाला.
कशामुळे, काय कारण ओमराजे कशामुळे खासदार होईल?
भाजपला कशामुळे यावं?
हा
ओमराजेला तर कशामुळे द्यावं, काय वाटतं
गावाला आहे म्हणून द्यावं त्याला असं वाटतं.
गावाला म्हणून?
म्हणजे काय का गावाला
हा, काम कोणी तरी करीत नाही तर
काम काय कुणीच करीत नाही. म्हणजे विरोधक तसं म्हणते बरं का, ओमराजेने पाच वर्षात काय काम केलं नाही, काम दाखवा, एक काम दाखवा. ओमराजे तर म्हणतो मी माझे जेवढे फोन उचललेत लोकांनी, जेवढे लोकांनी फोन उचलले,
त्यांना
बरोबर
जर सेल्फी काढल्या तेवढे मी मतदान केलं तर मी निवडून येतो.
येते ना निवडून.
नेमकं खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, खरं गोष्ट
हो, खरं आहे.
खरं आहे, खरं आहे.
त्यांनी लहान लेकरा सुद्धा फोन उचललेला आता सध्या. लहान लेकरा सुद्धा त्यांनी फोन उचललाय.
चला
आम्हाला काय बी अडचण झाली, समजा आमची कुठं ट्रक फेल झाली, कुठं आम्हाला नुकसान झालं, तर आम्ही दादाला फोन लावणार, तरी आमचा त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे.
चला. काहीतरी काम आहे का? रात्री चला,
काय पण नुसतं ट्रक पंक्चर झाली, तसला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्याच्यामुळे विकास विकास विरोधक म्हणजे तुम्ही विकास काहीच केला नाही.
ते ते बी केलाय, ते बी केलाय त्यांनी, ते बी ते बी केलेलं. विकास त्यांचाच करणार. ते म्हणणारे म्हणतात लोक आमच्या जीवाला, आमच्या राज्याला मध्ये आम्ही तो बोलू की काय म्हणतात दादा, तुम्ही काय बोलत तिकडे बोला की, काय असतं बोलायला काय
बोला की काय त्याला काय म्हणते राजकारण सांगा आपल्या जिल्ह्याचं.
काय जिल्ह्यात सांगायला मोदी शिवाय तर कोणी येत नाही ना काय.
हा
ते बी येणार नाही मग काय लोक म्हणतात.
हा बर
पन्नास वर्ष झालं कारखाना बंद पडला, त्याचा हिशोब कोणी केला?
हा तानाजी सावंत तानाजी सावंत कारखाना चालू केला, ते अजून रोजीरोटी मिळाली.
इकडे इकडे बोला.
हं.
हा त्याच्यामुळे खासदार कोण होईल मग, अर्चनाताई का?
खासदार होऊ द्या कोणी बी, मोदी गेला.
हा म्हणजे वरील सरकार मोदीचं येणार आणि जिल्ह्यातला खासदार.
तर
ठीक आहे, आपण आता बघितलं चौकामध्ये नागरिकांच्या काय प्रतिक्रिया. धडक बेधडक महाराष्ट्र संपादक आनंद साखरे, धाराशिव.